नमस्कार, आज आपण the Maharashtra टुडेच्या या भागामध्ये बघणार आहोत. आपल्यासोबत आहे. नमस्कार, आज आपण the Maharashtra टुडेच्या या भागामध्ये बघणार आहोत. आपल्यासोबत स्वीय सहाय्यक भाजपा तालुका अध्यक्ष प्रकाश जी वाकळे. सध्या प्रशांतजी बंब यांच्या सध्या सुरू असलेल्या विविध माध्यमांद्वारे त्यांच्या चर्चेत असलेले विविध मुद्दे आणि आमसभा हा त्यांचा असलेला विशेष महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्या या संदर्भामध्ये आपण आज आलेलो आहोत प्रकाशजी वाकळे यांच्याकडे. तर त्यांचं
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सन दोन हजार बावीसमध्ये माननीय आमदार प्रशांतजी बंब साहेब यांनी नऊ नोव्हेंबरला या ठिकाणी खुलताबाद पंचायत समिती कार्यालयामध्ये आमसभेचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या आमसभेमध्ये उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, बी डी ओ, कृषी अधिकारी, वनपरिक्षेत्र अधिकारी, नगरपालिकेचे सी ओ, त्याचप्रमाणे सर्व ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक असे सर्व अधिकारी कर्मचारी या ठिकाणी या आमसभेला हजर असतात. या आमसभेमध्ये सर्व गावातील विषयावर या ठिकाणी माननीय आमदार साहेब चर्चा करतात. सर्व विभागावाईज या ठिकाणी बैठका घेऊन त्यामध्ये त्या आलेल्या समस्यांचं संपूर्णपणे निराकरण या ठिकाणी या आमसभेमध्ये दरवर्षीप्रमाणे केलं जातं. या आमसभेचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे ही आमसभा सकाळी साडेदहा वाजता चालू होती तर संध्याकाळपर्यंत ही आमसभा चालती. माननीय आमदार साहेबांनी या ठिकाणी तालुक्यामध्ये ज्या काही आपल्या समस्या असतील त्या सर्व समस्या या ठिकाणी आमसभेला घेऊन यावं. सर्वांनी सर्वांना कृपया अशी विनंती आहे की ज्या काही समस्या असतील त्या लेखी स्वरूपामध्ये या ठिकाणी त्यांनी घेऊन याव्यात. त्या सर्व समस्याचं निराकरण माननीय आमदार प्रशांतजी बंब साहेब हे या आमसभेमध्ये करतील. माझी सर्व गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्याचप्रमाणे सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी पंचायत समिती कार्यालयामध्ये सकाळी साडेदहा वाजता नऊ तारखेला सर्वांनी यावं अशी सर्वांना या ठिकाणी मी नम्र विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहेत प्रकाशजी वाकळे, ज्यांनी आपल्याला आमसभेची माहिती या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या ठिकाणी आपल्या समोर आपल्या प्रश्नांचे आणि विविध आपल्या समोर येणाऱ्या अडचणी व त्यांचं सोल्युशन आणि त्यांचं मार्गक्रमण कसं करायचं आहे हे सर्व माहिती आपल्याला आमदार प्रशांतजी बंब या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. तर आपण भेटूया पुन्हा नऊ नोव्हेंबर या दिवशी त्यांच्या या बैठकीच्या दरम्यान. जय हिंद, जय महाराष्ट्र.